साठी पाहत रहा जानी मराठी हो दे जानी लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा आपल्या हक्काच्या चैनल जानी मराठी वेळ कमी जरा सर्वप्रथम सर्व देशाचं प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराजांना व्यक्तिशा माझ्या वतीने व्यासपीठावरती सर्व मान्यवरांच्या वतीने उपस्थित आपण सर्व लोकशाहीतल्या राजांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आज ह्या मराठ्यांच्या राजधानीत आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री त्याचबरोबर सुधीर भाऊ आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं सर्व शाहूनगरीच्या वतीने स्वागत करतो माझे मित्र आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार शंभूराज देसाई आमदार शिवेंद्रराजे आमदार महेश शिंदे आमदार मकरंद आबा पाटील आमदार जयकुमार गोरे आणि खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले त्यांनी लंडनहून हे वाघ या ठिकाणी आणण्याचं काम केलं त्यांची कालच बरंच विस्तृतपणे विस्त। माझी भेट झाली असे निकोलस मर्चड त्याचबरोबर खारगेसाहेब किशन कुमार शर्मा आमच्या भगिनी वृषाली राजे भोसले त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व शिवप्रेमी सर्व उपस्थित सर्व मान्यवर आपल्याला माहित आहे की आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा असा दिवस आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात जो लोकशाहीचा ढाचा होता तो रचला त्यावेळेस एकमेव ह्या जगातला असा एक युगपुरुष राजा होऊन गेला की ज्यांनी त्यावेळेस एक विचार मांडला की लोकांचा सहभाग हा राज्य कारभारात असला पाहिजे आणि त्यातूनच लोकशाहीची निर्मिती झाली त्याचबरोबर सर्वधर्म समभाव ही संकल्पना त्यांनी दिली हा विचार त्यांनी दिला त्याच्या आधारावरती आज आपण पाहतो की ह्या जो एवढा आपण जे म्हणतो की आपला देश सगळ्यात मोठी जगातली लोकशाही आहे आणि त्याचं निर्मिती ह्या विचारामुळे झाली कारण हा जर विचार त्या काळात जर दिला नसता तर एवढी मोठी आपली लोकशाही राहिली नसती किंवा किंबोना देशाचे तुकडे झाले असते कारण परकीय आक्रमण ज्यावेळेस होत होतं त्यावेळेस प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना कुठलाही भेदभाव न करता एकत्र करण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळं आज आपण या मोठ्या लोकशाहीमध्ये जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीमध्ये आपण राहतोय मग अशी आवर्जून या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की की शिवेंद्रराजांनी त्यांच्या मागण्यांमध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख केला त्याचबरोबर मी विनंती करणार आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की शिवाजी महाराजांचं एक राष्ट्रीय स्मारक दिल्लीत व्हावं जेणेकरून आंतरराष्ट्रीय पातळीवरचे तिथं लोक येत असतात आणि त्याचा पाठपुरावा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून व्हावा त्याचबरोबर जसं बुद्ध सर्किट आहे तसं त्याच प्रकारे एक शिवराज्य सर्किट देखील स्थापन आपण करावं जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत तरुणांपर्यंत शिवाजी महाराजांचा इतिहास आपण पोचू शकतो त्याचबरोबर वेगवेगळ्या वेग अनेकदा वादविवाद होत असतात आणि हे टाळण्याकरता महाराष्ट्र शासनाने एक समिती नेमावी आणि त्याच्या माध्यमातून एक अधिकृत शासनाच्या वतीने एक त्यांचं संपूर्ण चारित्र्य प्रकाशित शिवचारित्र्य प्रकाशित करावं ही आवर्जून या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं त्याचबरोबर ह्या संपू हे करत असताना एका बाजूला आपण देव तर पाहिला नाही कोणी पण देवाचे कुठले जे का सण असतात त्या तारखेप्रमाणे होत असतात पण मला एक समजत नाही की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा कुठलाही विषय निघतो त्यावेळेस त्याच्यावर वादविवाद का निर्माण केले जातात आज तसं पाहायला गेलं तर प्रत्येकजण पक्ष कुठला जरी असला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ते संपूर्ण शुभ कार्याला सुरुवात करतात आणि मग त्यांच्याच बाबतीत मग अशी जसं बोललं गेलं की त्यांच्याच बाबतीत त्यांची कुठली वस्तू असेल त्या बाबतीत देखील वादविवाद केला जातो हे कृपया करून हे टाळलं गेलं पाहिजे कारण या देशाला जर अखंड ठेवायचं असेल तर दुसरा कुठला विचार अखंड ठेवू शकत नाही केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार अखंड ठेवू शकतो कारण की या देशामध्ये अनेक विविध जाती धर्मातल्या लोकांचं वास्तव्य आहे हा हा नको तो नको असं सा करून चालणार नाही आणि त्यामुळं हे असे जर वादविवाद जर का जे लोक मग पक्ष कुठल्या पक्षाचे जरी असले करत असतील तर माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की असं कृपया करून करू नका ह्या संपूर्ण देशातल्या नागरिकांमध्ये कुठल्याही प्रकारचं वितुष्ट कालू नका त्यांच्यामध्ये भेदभाव निर्माण करू नका आणि खास करून छत्रपती शिवाजींचे महाराजांचे जे काय वस्तू असतील आज मला सांगा की ज्यावेळेस अनेक वस्तू ज्या आहेत त्या काळात ह्याच्यावर ह्या ह्या वागणकांबद्दल इतिहासात नोंद आहे ग्रँड डफ म्हणून त्यावेळेस जिथं स्थायिक होते त्यांनी संपूर्ण त्या काळात संपूर्ण त्यांनी सांगितलं की त्यावेळेसचे राजे प्रतापसिंह महाराजांनी त्यावेळेस त्यांना संपूर्ण हे त्यांना भेट म्हणून देण्यात आली आणि अशा प्रकारे अनेक तलवारी एकच नव्हत्या त्या काळामध्ये अनेक तलवारी होत्या त्याचप्रकारे हे सुद्धा वागणक हे त्याचंच प्रतीक आहे म्हणजे हे ओरिजिनल म्हणजे जे अनेक असतात त्यापैकीच आहे आणि त्याचे नोंद इतिहासात आहे प्रत्येक वेळेस असं करून वादविवाद निर्माण करून कारण नसताना मतभेद निर्माण करण्याचं काम जर आणि ते सुद्धा स्वतःच्या व्यक्तिकेंद्रित जे लोक करत असतात स्वतःच्या महत्वाकांक्षा ह्या म्हणजे व्यक्ती केंद्रित म्हणजे स्वतः मी मी आणि मीच यांच्या पलीकडे ज्यांना काय दिसत नाही आज या ठिकाणी आवर्जून सांगायचं वाटतं की महायुतेच्या माध्यमातनं अनेक ह्या संपूर्ण महाराजांच्या संदर्भात साडेतीनशे वर्षाच्या वर्षात पदार्पण करत असताना अनेक संपूर्ण कार्यक्रम वेगवेगळे वे वे कार्यक्रम राबवले जातात आणि खऱ्या अर्थाने या संपूर्ण या सरकारला सरकारचं मी <coughs> मनापासून अभिनंदन करतो आमच्या संपूर्ण राजघराण्याच्या वतीने आणि संपूर्ण तमाम सातारकर आणि शाहू लोकांच्या पेक्षा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो की आज आपण एवढं चांगलं हा कार्यक्रम आणि वाघ नको आपण या ठिकाणी आणले ह्या ठिकाणी आणल्यानंतर केवळ त्या वाघनकांकडं वाघनक म्हणून बघू नका ह्या वाघनकांनी ज्यांनी स्वतःचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस स्वतःचा जीव धोक्यात घातला त्यांनी जीवाची पर्वा न करता कारण की औरंगजेबच्या समोर तर सॉरी त्यांच्या समोर त्यांचं फारसं काय म्हणजे त्यांची उंची पण तेवढी होती पण त्यावेळेस त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून संपूर्ण फक्त एकच त्यांच्या समोर एक विचार होता की लोकांचं भलं व्हावं माझं मी माझा जीव गेला तरी चालेल आणि त्यामुळं अशा एका व्यक्तीच्या बाबतीत जेव्हा वागणं वाग काही ते आणले जातात त्याचं पूजन करण्याच्याऐवजी वादविवाद कृपया करून कोणी निर्माण करू नये आवर्जून या ठिकाणी मला या संबंधित लोकांना सांगावं असं वाटतं आणि आज या ठिकाणी आज हे संपूर्ण मान्यवर या ठिकाणी आल्याबद्दल त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एकदा आणि त्यांचे मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद